आणि आता एक ताजी अपडेट समोर येते, ती म्हणजे बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरम्यानची बैठक संपलेली आहे. बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात जवळपास चाळीस मिनिटं बैठक झालेली आहे. मंत्रिमंडळ विस्तारावर या दोघांमध्ये सविस्तर चर्चा झाल्याचं समजतंय. ज्या मुद्द्यावरून खातेवाटपात तिढा निर्माण झाला होता तो तिढा सुद्धा सुटल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. बावनकुळे आणि एकनाथ शिंदे यांची बैठक संपली. विशाल पाटील या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत. विशाल,
विनोदजी, चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक संपलेली आहे. जवळपास चाळीस मिनिटं बैठक ही वर्षावरती पार पडली. या बैठकीत प्रामुख्यानं मंत्रिमंडळ विस्ताराच्या बाबतीत चर्चा झालेली आहे. जो तिढा आहे हा काहीसा सुटलेला आहे. काही जागा, काही मंत्री खात्यांच्या बाबतीत चर्चा जी आहे ही दुसऱ्या टप्प्यात केली जाईल. मात्र चंद्रशेखर बावनकुळे यांची चाळीस मिनिटं एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक झालेली आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी रामटेक या ठिकाणी शिवसेनेच्या नेत्यांची आणि मुंबईतील माजी आमदार यांची सुद्धा बैठक बोलवलेली आहे. प्रामुख्यानं अनेक महत्त्वाचे नेते शिवसेनेच्या या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत झालेली बैठक, त्याच्या बाबतीत चर्चा रामटेकवर सुद्धा होण्याची शक्यता आहे. मात्र ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की शिवसेनेत खात्यांच्या बाबतीत काहीशी नाराजी जी आहे ही गेल्या काही दिवसांपासून समोर येताना आपल्याला पाहायला मिळत होती. एकनाथ शिंदे सुद्धा काही खात्यांच्या बाबतीत नाराज होते. अखेर चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि या भेटीत जवळपास चाळीस मिनिटं चर्चा झालेली आहे. हा तिढा आता काहीसा सुट सुटण्यास आलेला आहे अशा पद्धतीची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार हा लवकरच होईल अशा पद्धतीची माहिती सूत्रांकडून मिळते. विनोदजी.
धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे. या दोघांमध्ये जवळपास चाळीस मिनिटं चर्चा झालेली आहे आणि यात खातेवाटपाचा तिढा सुटल्याचं समजतंय.